म्हटले की तुमचा नातू एक परमभक्त निघणार आहे आणि वारकऱ्यांची सेवा करणार आहे.
आपला परिचय द्या.
तसं पाहिलं तर परमपूज्य श्री संत बंडोजी बाबा गुरु आश्रम, गणपती मंदिर, दिग्रस पाटी समोर, औंढा रोड. तसं माझे जन्मभूमी एकलार असून कर्मभूमी अमरावती सुद्धा आहे. आणि या निमित्तानं हे वारकऱ्यासाठी हे जे इथं बांधलेलं आहे पूर्ण वारकरी विदर्भाचे वारकरीसाठी, त्यासाठी हे सेवा म्हणून आम्ही सेवा हे सगळ्या वारकऱ्याची करत आहोत. तसंच गजानन महाराज आमच्या घरावर कृपा आहे त्यांची आमच्या लहानपणापासूनच. 1906 मध्ये गजानन महाराज आमच्याकडे आले होते. पितांबर महाराज कोंडुरीचे त्यांच्या भेटीला आले असताना ते सुद्धा आमच्या घरी आले होते आणि तिथूनच आम्हाला प्रसादी मिळाली. आणि आमचे जे आजोबा उद्धव होते त्यांना सांगितले की तुमचा नातू एक परमभक्त निघणार आहे आणि वारकऱ्यांची सेवा करणार आहे. त्यानिमित्तानं हे जे देऊळ आम्ही आणलेलं आहे.
केली आणि त्याच्यानंतर आम्ही मूर्ती आणून स्थापन केलेली आहे इथं. अशी रिद्धी सिद्धीची मूर्त जर पहिली बघली आपण तर अमरावतीपासून ते माझ्या पाहण्यात परभणीपर्यंत तर एवढी रिद्धी सिद्धीची मूर्ती नाहीच रोड टच. आणि बाबांनी असं ठरवलं की बाबा मी पण विदर्भातला आहे आणि पालख्या ज्या येतील माझ्याकडल्या तर त्याच्यासाठी ही बाबाची एक जनसेवा आहे. जर अशी पालखी आली कोणती बी ते छान आहे बाबाचं करते बाबा पाणी तरी पिऊन जा, कोणाला जेवायचं नसलं तर एवढी जेवढी घडल तेवढी सेवा आमच्याच्यान झाली तेवढी आम्ही करू शकतो.
आणि हे म्हणजे कसं आहे, तुमच्या अंतकरणात खरोखर वारकऱ्याबद्दल श्रद्धा आहे आणि म्हणून तुमचं गाव डिग्रस, इथून किती लांब येते?
डिग्रस. हे इथून 1-1.5 किलोमीटर आहे.
एवढ्या दुरून तुम्ही इथे येतात आणि या ठिकाणी महाराजांच्या एक संकल्पनेतून म्हणजे विसावा मिळाला. आणि हे हिंगोली ते औंढा जात असताना हे स्थळ अगदी सेंटरला आहे, मध्यभागी आहे. त्यामुळे येणारी प्रत्येक जी दिंडी असेल त्या दिंडीला या ठिकाणी विसावा करावा वाटतो, म्हणजे काहीतरी करावं वाटते.
दर्शन घेतल्याशिवाय थोडा विश्रांती घेतल्याशिवाय इथून पालखी पुढे जातच नाही, सध्यापर्यंत आहेच.
जातच नाही. कारण
बाबाने पुन्हा ते बी सांगितलं की त्याला गजानन बाबाचे घरी आलेले त्याची कृपा बाबावर, बाबाची कृपा आमच्यावर, बाबा आले, बाबामुळे हे मंदिर घडलं, मंदिर घडलं म्हणून आम्ही इथे आले. आता इथं लय भीती होती, इथं कोणी थांबायची शक्यता नव्हती.
खरं आहे.
तर तुम्ही संत गजानन महाराज पादुका संस्थान मुंडगावची जी दिंडी आहे, पालखी आहे, पादुकांची पालखी ही पंढरपूरला जाते. या पंढरपूरला जाणाऱ्या सर्व वारकऱ्यांची तुम्ही भोजनाची व्यवस्था करता. तर भोजनाची व्यवस्था करत असताना तुमच्या मनामध्ये असं काय निर्माण होते?
ऊर्जा भरून येते, आनंद वाटतो की विदर्भातल्या पालख्या येतात, मराठवाड्यात आला की आनंद होतो, म्हणजे भरून येते बुवा, कधी येते आपली पालखी, पालखी कधी येते, असा उत्साह म्हणजे शरीरात राहते ऑटोमॅटिक.
आणि प्रत्येक जणांना आम्ही प्रतिक्रिया घेत असताना, म्हणजे प्रतिक्रिया म्हटल्यापेक्षा हितगुज असं आम्ही याला नाव दिलेलं आहे. आणि याचं शीर्षक असं आहे की आनंद पायी वारीचा. कारण वारकरी पायी जात असताना त्या वारकऱ्याला खूप आनंद प्राप्त होतो.
हो ना.
आणि त्या आनंदामध्ये तुम्हालाही विचार असतील, तुम्ही सांगता की आम्हाला आनंद वाटते. प्रत्येक सांगतो की आम्ही फक्त हे आनंदाकरता करतो आणि तुम्हाला आनंद त्यातून निश्चित मिळते. तर तुम्ही हे करत असताना तुम्हाला आणखी काही अशी अनुभूती किंवा काही तुम्हाला त्याला आपण काय म्हणू, साक्षात्कार किंवा असं काही तुम्हाला प्राप्त झालंय का, असं काही तुम्हाला वाटलं का?
असं काय वाटायचं म्हणजे कधी कधी एखाद्यावर जर खिशात रुपया नसताना जर पालखी आली तर ते कोणी कोण काय होतं ते पता पण लागत नाही.
हा हा
पालखीच्या वेळेस तर काही राहत रुखत तर नाहीच, भरभरून होतंय. पण जर वाटतं बुवा पालखी कसं होईल, पैसा नाही उद्याच्याला, पालखी तर जीव घालायची, पण काही होत नाही, काही अडकत नाही, समजा व्यवस्थित होतंय. आनंदार वारकरी जेवून जातात, समजा ओके होऊन जात.
तर हे अर्थात तुमच्या अंतःकरणात जी निर्माण झालेली इच्छा आहे, कामना आहे, तर सत्य संकल्पाचा दाता नारायण. ज्या ठिकाणी मनुष्य जेव्हा सत्य संकल्प धारण करतो, सत्य संकल्प जेव्हा निर्माण होतो, तेव्हा निश्चित त्याच्या पूर्ण इच्छा भगवान परमात्मा पूर्ण करतो.
100% पूर्ण होऊच शकतात.
हो हो. तर तुम्ही आम्हाला, आमच्या वारकऱ्यांना तुम्ही म्हणजे भोजनाची व्यवस्था केली, उत्तम अशी भोजनाची व्यवस्था केली. या ठिकाणी बाबाच्या एक आशीर्वादानं या ठिकाणी निवारा फार सुंदर आहे मंदिरामध्ये.
बाबाच्या आशीर्वादाने नित्य म्हणणार कधी.
वारकऱ्यांचा म्हणजे म्हणजे विसावा झाला, निवारा असून आराम सुद्धा झाला. त्याबद्दल बाबांचे सुद्धा मी शतशः एक म्हणजे त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि धन्यवाद सुद्धा तुम्हाला दोघांना देतो. आणि भगवान परमात्माला, संत गजानन बाबाला आणि गणपती बापाला मी एकच विनंती करतो की बाबाच्या हातून तर शेवटपर्यंत अव्याहत हे सत्कार्यच होणार आहे, त्यात काही शंका नाही. पण तुम्हाला सुद्धा म्हणजे अशा प्रकारे भगवान परमात्मा सद्मती देव, सद्बुद्धी देव की सतत तुमच्या हातून हे सत्कार्य घडो आणि तुमच्या हाती घेतलेल्या कार्याला यश येवो. तुमचं परिवार सुखी, शांती, समाधान आणि आनंदानं असा उत्तुंग उत्साह तुमच्या जीवनात निर्माण हो अशी कामना करतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन, जय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
जय गजानन, जय